ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मोदी सरकार आपली दुसरी टर्म पूर्ण करणार आहे. देशातील मोदी सरकारच्या सत्तेला लवकरच 9 वर्ष पूर्ण होणार आहेत आणि या पार्श्वभूमीवर भाजपकडून राज्यामध्ये modi @9 हे अभियान चालवण्यात येणार आहे. मोदी सरकारनं आजवर घेतलेले निर्णय जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या अभियानाच्या माध्यमातून केला जाणार आहे. लोकसभा निवडणुकीला आता केवळ वर्षभराचा कालावधी उरलाय. 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीची जादू आगामी लोकसभा निवडणुकीत कायम राहावी यासाठी भाजपनं खास निवडणूक रणनीती आखली आहे. त्यासाठी प्रत्येक नेत्यावर पक्षाकडून जबाबदारी सोपवण्यास सुरुवातही झालेली आहे. मे महिन्याच्या शेवटी केंद्रातल्या मोदी सरकारला 9 वर्ष पूर्ण होणार आहेत आणि या निमित्तानं भाजपनं modi @9 हे अभियान हाती घेतलंय. राज्यातल्या या अभियानाची जबाबदारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 11 शिलेदारांकडे सोपवण्यात आलेली आहे.
म्हणजे विकासार्थ तीर्थ अशा प्रकारे एक अभियान आहे. या माध्यमातून मोदी सरकारच्या माध्यमातून लोकसभा क्षेत्रामध्ये जे खासदारांच्या पुढाकारानं केंद्राच्या माध्यमातून जी विकास कामं झालेली आहेत त्या कामांचा पाहणी दौरा लोकांबरोबर लावून त्या ठिकाणी त्या प्रकल्पाची माहिती द्यावी अशा प्रकारचा कार्यक्रम आहे.
प्रवीण दरेकर यांच्याकडे modi @9 या अभियानाच्या संयोजक पदाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. या अभियानात मोदी सरकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. 9 वर्षात मोदी सरकारनं घेतलेले निर्णय, जनतेमध्ये असलेली केंद्र सरकारविषयीची भावना याचा आढावा या नेत्यांकडून घेतला जाईल. आता modi @9 या अभियानाचा भाजपला किती फायदा होणार हे 2024च्या लोकसभा निवडणुकीत स्पष्ट होणार आहे. तुषार रुपनवर, न्यूज 18 लोकमत.